होलीक्रॉस शाळेच्या प्रकरणात ख्रिश्चन बांधवांना भडकवून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या ख्रिश्चन समाजाच्या प्रमुखांवर गुन्हा दाखल करावा, तसंच या शाळेच्या मुख्याध्यापिकेवर कायदेशीर कारवाई करावी, या मागणीचं निवेदन आमदार राजेश क्षीरसागर यांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांना दिलं. युवा सैनिकांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. Kolhapur आतील होलीक्रॉस शाळेमध्ये इमारत निधीच्या नावाखाली विद्यार्थी आणि पालकांकडून सात हजार रुपये घेतले जात असल्याची तक्रार युवा सेनेकडे काही पालकांनी केली होती. पालकांची लूट करणाऱ्या शाळेवर प्रशासनानं कारवाई करावी अशी मागणी युवा सेनेनं केली होती. त्याला प्रतिसाद दिला नसल्यानं युवा सेनेनं आंदोलन केलं होतं. यावेळी तोडफोड करण्यात आली होती. या प्रकरणी चौदा जणांना अटक करण्यात आली होती. मात्र ख्रिश्चन समाज बांधवांना भडकवून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न ख्रिश्चन समाजाच्या प्रमुखांकडून होतोय, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. तसंच या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती भारती यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, या मागणीचं निवेदन आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांना दिलं. पोलीस प्रशासनानं सीसीटीव्ही फुटेज पाहून तपास करावा. आंदोलनात नसणाऱ्या युवा सैनिकांवर दरोडा, विनयभंग, जातीय तेढ असे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी नगरसेवक नियाज खान, अभिजित चव्हाण, रविकिरण इंगवले, राहुल बंदोडे, जयवंत हरुगले, रमेश खाडे, धनाजी दळवी, सुनील खोत, अजित गायकवाड, मंगल साळोखे, मंगल कुलकर्णी, गीता भंडारी, गौरी माळतकर उपस्थित होते.